बघा मंडळी, हे बघा, हा बघ, बापरे, मोठे दात, मस्त बघा.
मोठे दात आहे.
ते वाण्याची बोललो ना मजा येणार, कन्फर्म मजा येणार, मजा. आई, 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 मंडळी साईज बघा. आई, आई, चांगली साईज आहे.
बोल.
हा मस्त साईज बघा, साईज. वडा बघा, वडा कसला मोठा साईज मध्ये वडा आहेत. हा हा बोय आला बोय. हा कसला दिसतोय बघा. नाही नाही बोलतात ना, कसली साईज आहे बघा मंडळी. हे बघा मावरं बघा. टांग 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 टांग. हा आली. इकडे इकडे इकडे. एक नंबर कसली साईज आहे बाबा, साईज बघा कसला आहे. हा असं असं एक नंबर. खाण्याची पहिली शिकार म्हणजे. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी रात्रीचे वाजले 3 आणि 3 वाजता आपला प्रिन्स भाऊ काय घेऊन काय कंटेन आज
आज बघू आपण चाललाय जरा वाहण्यामध्ये.
तर आम्ही भर पावसात भर वाऱ्यामध्ये, वारा पण फुल आहे आज, त्यामध्ये वाना उचलला, याही जाऊन उचलला आणि आता चाललंय ते म्हणजे तो वाना पालवायला, म्हणजे बघूया वाण्यामध्ये काय आहे, मावरं काय पडणार आहे, बघूया. नशीब चांगला असला तर, कारण यांची जवळपास 15 एक दिवसाची मेहनत आहे ती आणि 15 दिवस जास्त मेहनत आहे. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय कंटेंट तुम्हाला दाखवणार. दोन आपले पार्टनर पण आहेत. भाऊ त्याला काय बोलतो सांगा जरा, आपण ह्याला आपण काय बोलतो?
गोलवा.
गोलवा, आमच्याकडे गोलवा बोलतात त्याला, हात गोलवा असतो आणि कॅरेट घेऊन चालले.
हा गोलवा आहे.
तर चला आजच्या व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा, बघूया आजचा कंटेंट काय आहे. तसं चला. आणि बघ आमची जाली डायरेक्ट उचले, एका बाजूने उचलायला चालू. चला पदराचा काढला यांनी. संतोष मावरा दिसतोय की नाही?
दिसतात भाऊ, तुम्ही पण या आणि एन्जॉय करा.
एन्जॉय करा. आणि मंडळी बघा पहिलाच सुरुवातीला बोईट वगैरे लागले. काय काय चिंबोरा बोईट. चला वाणा आता हा बघा, ही आपली पूर्ण कांदळवन आहेत आणि इथनं आपला वाणा, हा वाणा आहे तो तिकडे पुढे जातो. हा मंडळी ठीक आहे, वाणाची पहिली शिकार म्हणजे बोलतात ना, कसली साईज आहे बघा मंडळी. ही साईज वाण्याची तुम्हाला दिसते बघा. का माकोल मस्त साईज आहे बघा. काय ना कोलबी मंडळी बघा, कोलबी मस्त आहे, कसला मोठा आहे बघा. अजून एक हे आता वडे जाणार आहेत ती म्हणजे. आणि कचरा म्हणजे तेवढं जास्त आलाय तर मावरं एका बाजूला कुठं जाईल ते माहिती पडणार. बघा हा बघा, हा वडा दिसला एका बाजूला, खाली तर तांब पण आहे आणि इथे बहुतेक मावरा मी तिकडे शोध तिकडे नाही भेटला. बघा इथे मावरं चांगलं आले साईजमध्ये. हे बघा, हे मावरच आहे, तांब आहे ते बघा. आता ह्यांना मी हलवत नाही बघा, मस्त तांब आहे साईजमध्ये, ह्यांना मी हलवतच नाही, ह्यांना मी नंतर येऊ पकडायला.
काका येऊ वडा बसून का आपण. चला आमचा मिस्त्री काका बघा, वडा बघा, वडा कसला मोठा साईज मध्ये वडा आहे. हा दुसरा वडा आहे, तिकडे त्या बाजूला पण आपण एक ठेवलाय. आणि मावरं मला वाटतं वरती गेले बहुतेक. चला. आणि आता मंडळी आपला काका आहे ना, ते बघा हे हातगोलवा घेऊन आले, ते एका बाजूने उचलतील बघा आता. हा अशी अशी हा असं असं एक नंबर एक नंबर एक नंबर. अरे मंडळी बघा तांबची साईज बघा, बघ कसली भारी दिसते बघा. अजून आहेत तांबी इथे लहान लहान, म्हणजे मीडियम मीडियम साईजच्या. हे नाही नाही करून पाऊण किलो, पाऊण किलो आहे ना काका? पाऊण किलोच्या आरामात आहे बघा. तांब बोलतो तांब, तुम्ही काय बोलता कमेंट करून नक्की सांगा.
दात बघ ना त्याचे.
दात बघा. टांग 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 टांग.
0.75 किलो असणार.
आरामात ना.
हा, 0.75 किलो.
कसली बघा ही बघा. लागतं आता. हा बोईट नाही आला आला आला, बोईट पण आलाय. आतमध्ये गेला पाहिजे होता. आईला इकडं आवाज केला तिकडे पळाले.
डोमा.
डोमा डोमा पण साईज बघा कसली आहे डोम्याची पण. <laughs> मस्त. ही बघा, ही बघा काका, इकडे इकडे इकडे. <laughs> हा घे, हा घे, हा घे. अरे यार कॅमेरा आहे ना आता. <laughs> हा घे. अरे ही बघ, हे हे. हा आली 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 बघ. मंडळी तांब बोई आल्यात, बोई आल्या. ही बघा, ही तांब आहे इथे बघ, ही बघा, हिला बोलतात तांब. ही जी अटकली आहे ना, हा आली. वडा पण आलाय बघा, वडा आहे ती बोई बघ.
दोन आहे, अजून एक वर आहे गे.
हा ही बघ, ही काय आहे लेकरू. घे उचल. हे बघा मावरं बघा, तांब तांब आहे, वडा आहे आणि एक हे आम्ही लेकरू उचलतो इथं होतो सांगायला बघा. मावरं किती आता बघ. आला आला आला. हा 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 काय आहे लेकरू. हा बघा म्हणजे लेकरं बघा किती आहेत. का कसं आहे बघा लेकरू. आम्ही लेकरू बोलतो, तुम्ही हेकरू बोलतात. हे बघ आता मावरं मंडळी, मावरं जे आहे ना ते आता कसं आहे माहिती आहे, उजडायच्या आधी आम्हाला टिपून फटाफट घरी निघायचं आहे, कारण पाणी परत भरला तर आपल्याला वांदे होतील. अभि इथे मावरं बघा, हे बघा किती आहे बघा.
ही इकडे मोठे, उचल उचल उचल. हा हा बोय आला बोय. हे बघा मस्त साईजमध्ये बोय. डोमा पण आलाय. अशा गेला वाटतं इकडे. हा आली बघा, चांगल्या साईजमध्ये बोय आल्यात बघा. उडी मारून जाणार. साईज बघा, खतरनाक साईज आहे. हे बघा असली साईजमध्ये
रे घेऊन भेटतंय.
ट्रेमध्ये टाकतो बघा. साईज बघा मंडळी, हे खतरनाक साईज आहे. साईज बघा मंडळी फक्त, हे बघा दिसतंय का? हे बघा दिसते. मी तुम्हाला डुअल व्ह्यू मस्त दाखवतोय, नक्की बघा. हा बघा, हे बघा, हे बघा बोईट बघा, दिसतायत का? हे बघा ॲक्च्युली पाण्यामध्ये आता विजिबल लवकर होणार नाही, तर पकडायला घेऊ तेव्हा होईल. ही बोई दिसते का तुम्हाला? ही बघा बोईची काटा लागला. ओ हो काटा लागला. बोईची साईज बघा मंडळी, मस्त आहे बघा. पाण्यामध्ये अशी मजा आहे बघा, तुम्हाला मस्त बघायला भेटेल. आणि मंडळी इथं बोईचा घुला आहे अख्खा, हे बघा तुम्हाला दिसत असेल. त्यातली ही मोठी बोई आहे बघा, बाटी बोई बघा, ही बाटी बोई बोलतो आम्ही हिला. आणि इथे ए कसली जोर, हे बघा तिथं बघ, ई बघा. अरे
जेवढे भेटतं तेवढे बरोबर है ना, नाही तर परत बेंच पावसात जाणार.
फट आमची वांदे होण्याची शक्यता आहे. हे बघ, हे बघा, हे बघा बोई झाल्या फटाफट. ही साईज बघा. हे धर, हे धर, हे धर, हे धर. मंडळी नाही नाही करून हा
ये पकडो.
हो मी जाऊ, थांब काका. मंडळी याची साईज बघा. दादा भाऊ जवळ नाही, जवळ नाही अजून, टॉर्च जवळ आण ना भाऊ. हा साईज बघा. ए ए नाही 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 खाली गेला. हे साईज बघा मंडळी, नाही नाही करून एक 2 किलो वरचा आहे ना. का उतर खाली.
घे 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 घे, अरे बाहेर, अरे बोलो, हा बोलो.
हा बाबा आई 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 मंडळी साईज बघा. आई आई माखवला फाडला,
कुठं? उधर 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 उधर
तेवढ्याच आहे अक्का. त्याने कॅमेरा माखवला.
कुठं उपरलेला?
भाऊ जवळ नाही, जवळ नाही, टॉर्च जवळ आणा ना. हा कसला दिसतंय बघा. नाही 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 इथंच आहे. आणि मंडळी काम बघा कसं करायला लागतंय, थोडं जोखमाचं काम आहे. हे आला आला हा बघ, घे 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 घे, परत फाडला. आला.
काम आहे भाऊ.
मी बोललो नाही आहे.
अरे बघ, हे बघ, कुठे आहे बघ.
हा बघा, हा बघा इकडे आला.
यहाँ पे अटका और ऐसे उसको
हे गोणीला नाव गोणीला.
ये गोली पकड़ हो तू.
थांबा 2 मिनिटं. हा आई बसलेली आहे. नाही येईल तो आता वरती. थोडा असं दाखव, खाली दाखवा. हा मस्त. कुठे गेला? हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. हा हा बघ. हे थांब, उचलू नको काका, ठेव ठेव खाली ठेव, उचलू नको.
अबे
त्याच्या भेटत नाही, ती सरकते शेपटी हातात ना. हा बघा मंडळी, हे बघा, हा बघ, हा एक नंबर कसली साईज आहे बाबा, साईज बघा कसला आहे. हो. बाबा एक नंबर, त्यांनी दमवला आम्हाला सर्वांना. दात बघा, दात बघा, दात बघा कसा करते बघ. हे बघा ही साईज आहे, दमवला आम्हाला त्यांनी. मंडळी साईज बघा, साईज. तरी मी बोललेलो काकाला काय ना काहीतरी असणार कन्फर्म. कार्यक्रम ह्याला आम्ही कसा वसा काका नाही नाही चालू आहे, चालू आहे, लाल लाईट पेटते ना, चालू आहे.
बंद झाला 2 मिनिटं, बंद झाला, बंद झाला. हा.
आम्ही रिस्की कार्यक्रम करून ह्याला हाणला, आम्ही गोलवा फाडला ह्याने आमचा दोनदा. कसला आहे बघ ही कॅच आहे वाण्याची. बोललो ना मजा येणार, कन्फर्म मजा येणार, मजा आली. चला मंडळी अजून बघा काय बघायला भेटत ते. त्यांनी दात बघा, दात जवळ दात बघा कसले दिसतात हे बघा. बापरे मोठे दात.
मोठे दात आहे.
चावला तर काम फिट. हा कसला दिसते बघा. हे बघा तांब मंडळी, तांब. आता आपण हाताने मावरा धरणार आहे फक्त. थांब तर ठोप. हा बघ, हा चल उचल मावरा बघा. हे बाबा धडपड्या ते मावरं पडलं खाली.
अरे लावरे बोलो.
कसला एक नंबर. वाण्याची मजा. जवळपास बघा ही आपला राक्षस भेटलायच आहे. हा बघ तांब म्हणतात आम्ही तांब. इकडे एक अजून एक 0.75 किलोची दुसरी पण तांब आहे. फडफडली, काटा लागतो आणि मला लागलाय काटा. ची मालकीन ऐ. आणि मंडळी काका इथे डबका लेक आहे आणि आतमध्ये बघा हे बोय मावरं जे आहे ना,
ये टब लेके आ.
सल्फा सल्फा लगेच टपात भरायला लागतं. तिकडे पण आपले बरीचशी मंडळी आहेत. हे बघा काकाने परत भरून आणलंय सल्फा. चांगली चांगली साईज आहे. सोबत तांब पण आहे बघा.
बोल.
उचल वरती वरती तर. कसला मोठा आहे बघ, कसला मोठा आहे बघ बाई. आपल्या टॉर्च आता संपत आल्या. हा आल्या बघ, आल्या आल्या, उचल. मस्त मस्त बघा.
जा वो गप्पा ना आपला.
हा हे बघा. हा कॅमेरा मागवायची काम. हे घ्या, हात घाल हात घाल. ये काका काम खालू नको.
थांब थांब थांब
काका एका बाजूने चाललाय. हात घाल ना.
थांब थांब, तुझ्या पाठी मावर आहे.
हा ते असू दे, ते काय वांधा नाही. हा काका घे. आलं कुठे गेलं?
असा आहे हे बघ, हे बघ, हे बघ.
हा हे बघ, हे बघ तुझ्या इथं आले बघ. मस्त. हा ते काका काय बघा, हे तांब पण आली ती बघा. मस्त आला मावरा. हाताने पकडून. हे बघ पूर्ण गुलाच आहे बघा, पूर्ण मावऱ्याचा गुलाच आहे. किती आहे बघा. मस्त मस्त. चल चल चल. अरे गेल्यावरती. बघ आता याच्यामध्ये काय काय बघा, डोमी आहे, बोई आहे, बघा, तडतड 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 बघा. साईज बघा मग त्याची, याच्यापेक्षा मोठे आहेत, तर बारीक काय नाही. ते मंडळी बघा, जिवंत राहावा म्हणून याला इथे पाण्यात टाकून ठेवलंय. पण आता मावरा आम्ही शोधायला घेऊ. कुठून काढले आम्ही एका बाजूने पाना करून होत नाही, तर पटापट वाना आम्हाला वरती पण न्यायला लागतंय बघा. किती मेहनत आहे बघा. मंडळी आपण एका बाजूला हा जो डबका आहे ना, तो मावरा हाताने धरतोय. मस्त मोठी मोठी साईज आहे आणि उड्या पण मारते मावरा. मग जरा खाली पण नाही होती. हे बघा साईज दाखव, हे बघ अशी साईज हाताने धरतो डायरेक्ट हाताने. मगापासून नाही नाही करून एक 15 एक धरले मी. पण काय विषय माहिती आहे, टॉर्च ती थोडी चार्जिंग संपलेली म्हणजे बघा. बंद नको करू व्हिडिओ. ठीक आहे. अजून एक. आणि मंडळी बघा आजची कॅच घेऊन दोघे जण.
आमच्या वाड्याचा मासा बघ.
काय आहे तो?
याला बोलतात का
आणि इकडे पण दोन भरले. आणि उशीर आलेले नाकवे, उशीर आलेले नाकवे.
आपके पैर के ये किधर है?
कोणते फटाफट सॉर्टिंग करतात. मोठं मोठं मावरं आहे ना, क्वालिटी मावरं. फक्त गरवणी, वडा बिडा नाही जेस. तर मंडळी, वाना मासेमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कालोख जास्त होता, आम्हाला मावरं उचलताना त्रास मेन तेच होता, कारण बॅटरी, कॅमेरा सर्व सांभाळताना त्रास होता. तर चला, तरी केला एक प्रयत्न. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, एक शेअर मारायला विसरू नका आणि हां, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर चला, असंच भेटू एका नवीन व्हिडिओ. तुमच्या तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.